ओमान या देशामध्ये झालेल्या कार अपघातामध्ये मूळचे गोकाकचे असलेल्या चौघांचा आगीत होरपळून मृत्यू झाला आहे. जिल्ह्याच्या गोकाक शहरातील पवनकुमार तहसीलदार, पूजा तहसीलदार, विजया तहसीलदार आणि आदिशेष बसवराज अशी या घटनेत मयत झालेल्यांची नावे आहेत. ओमानमधील सलाला शहरातून मस्कतला जात असतेवेळी हायमा शहराजवळ हा अपघात घडला आहे. सध्या हायमा येथील इस्पितळाच्या शवागारात या चौघांचे मृतदेह ठेवण्यात आले आहेत. या मयतांचे मृतदेह भारतात आणण्यासाठी खासदार इराण्णा कडाडी प्रयत्न करत असून त्यांनी परराष्ट्र खात्याकडे अशी मागणी केली आहे. गोकाक शहरात या घटनेबाबत हळहळ व्यक्त करण्यात आली.